मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री तसेच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या उपस्थितीत अंशतः अनुदानित जुनी पेन्शन तसेच अंशतः अनुदानित शिक्षकांना पेन्शन व इतर शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात प्रलंबित विषयांवरती वर्षा या निवासस्थानी बैठक संपन्न झालेली आहे. या संदर्भात शिक्षक संघटनेचे विविध पदाधिकारी यांच्याकडून माहिती समोर येत आहे. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्षा निवासस्थानी बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीकरिता शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार मनीषा कायंदे मॅडम, आमदार किरण पावसकर, आमदार तुकाराम काते, माजी आमदार श्रीकांत देशपांडे सर, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, शिवाजी शेंडगे, रोहिणीताई उपस्थित होत्या. मीटिंगमध्ये सर्व विषयांवरती आणि यातील जे विषय आहे, मीटिंगमध्ये सर्व खालील विषयांवरती निकाली काढले आहे. या कोणते कोणते विषय निकाली काढलेले आहे त्याची माहिती आता आपण या ठिकाणी बघत आहोत. तर मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पहिला जो विषय होता, अघोषित शाळा अनुदान देणे, संचालक आदेश देऊन कारवाई करण्यास सांगितलेली आहे. म्हणजे अघोषित शाळेंचा देखील प्रश्न आता निकाली निघणार आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पावाढ फाईल बजेटमध्ये घेतलेली आहे. दरवर्षी टप्पावाढ दिला जाईल. त्रुटीपूर्तता केलेल्या शाळांना राहिलेला टप्पा अनुदानासाठी बजेटमध्ये फाईल सादर केलेली आहे. थोडक्यात अंशतः अनुदानितच्या ज्या काही शाळेंचा प्रश्न होता, अनुदानाच्या संदर्भात दरवर्षी टप्पावाढ मिळाला पाहिजे, प्रचलितनुसार अनुदान मिळालं पाहिजे, तर त्याची जी फाईल आहे ती या बजेटमध्ये सादर केलेली आहे. तसेच त्रुटीपूर्ततेची देखील टप्पा अनुदानासाठीची फाईल ही बजेटमध्ये सादर केलेली आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणार, कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट पॉझिटिव्ह सादर करणार. 2005 नंतरच्या शिक्षकांना तसेच 2005 नंतरच्या लोकांना देखील पेन्शन लागू केली आहे. त्याचे सूत्र लवकरच जाहीर करणार. आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेचे शासन देणार. म्हणजे 2005 नंतरच्या देखील लोकांना जी पेन्शन योजना आहे त्याचं सूत्र हे लवकरच आता जाहीर करणार आहे. शेवटच्या वर्गासाठी जी काही पटसंख्या आहे, या पटसंख्येसाठी राज्यातील वस्तुस्थितीचे विवरण मुख्यमंत्र्यांनी मागवलेले आहे. BMC शाळांच्या संदर्भात शिक्षकांना DCPS लागू करणार आहे.
रात्रशाळा शिक्षकांच्या समस्या सोडवणार, दिव्यांग शाळांचे अनुदान मिळणार, शाळांना वीज दर कमर्शियल प्रमाणे दिले जाणार नाही, अपंग समावेशित शिक्षकांना कायम करणे, अर्धवेळ शिक्षकांना पूर्णवेळ करणे, RT पुनर्मान्य रद्द करणे, नवीन संच मान्यता निकष दुरुस्ती करणे, 25% प्रवेश प्रतिपूर्ती शुल्क मिळावे, नवीन इंग्रजी माध्यमाच्या शाळा परवानगी व दर्जा वाढ यासाठी जागेची अट मग काही निकषांमध्ये शिथिलता आणणे, आश्रमशाळा वेळ पूर्ववत करणे, इंग्रजी माध्यमातील शाळेतील शिक्षकांना सेवा सुरक्षा व किमान वेतन मिळावे, पेंढारकर कॉलेज व कोटी कॉलेज ठाणे जिल्हा व विक्रमगड कॉलेज शिक्षकांना मानसिक त्रास देत आहे, चौकशी करून प्रशासक नियुक्त करणे, 78 महाविद्यालयांना अनुदान मिळावे इत्यादी विषयांवरती चर्चा केली. माननीय मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांनी प्रश्न समजून घेऊन संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत. मीटिंगसाठी अनेक संघटनांचे पदाधिकारी वर्षा या निवासस्थानी उपस्थित होते.